Akashvani Mumbai. Pragya Talegaonkar राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संबोधित करणार. छत्तीसगडमध्ये बस्तर विभागात माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 3 जवान शहीद, 14 जण जखमी. 2023 या वर्षासाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर. आणि गोपनीय कागदपत्र परत न केल्याच्या आरोपांवरून पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना 10 वर्षांचा कारावास. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात उद्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं होईल. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला त्या संबोधित करतील. त्यानंतर गुरुवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आगामी आर्थिक वर्षाचा हंगामी अर्थसंकल्प सादर करतील. हे अधिवेशन 9 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलं होतं. लोकसभेचे सभापती आणि राज्यसभेच्या अध्यक्षांच्या परवानगीनं सरकारनं सर्व मुद्द्यांवर चर्चा करायला तयार आहे. दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी विरोधी पक्षांनी सहकार्य करावं आणि फलकबाजी करू नये, असं आवाहन संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी केलं. हिवाळी अधिवेशनात निलंबित झालेल्या सदस्यांचं निलंबन मागे घेण्याची विनंतीही अध्यक्ष आणि सभापतींना केल्याची माहिती त्यांनी दिली. या अधिवेशनात बेरोजगारी, महागाई आणि देशावरच्या वाढत्या कर्जाचा मुद्दा उपस्थित करू, असं काँग्रेस नेते प्रमोद तिवारी म्हणाले. या बैठकीला केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, पियुष गोयल आणि अर्जुन राम मेघवाल यांच्यासह काँग्रेस नेते के सुरेश, शिवसेना खासदार राहुल शेवाळे, तृणमूल काँग्रेसचे संदीप बंदोपाध्याय, सुखेंदू शेखर रॉय, संयुक्त जनता दलाचे रामनाथ ठाकूर, द्रमुकचे TR Balu आणि माकपाचे PR Natarajan यांच्यासह अनेक सदस्य उपस्थित होते. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत कृषी आणि ग्रामीण विकास बँका, सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या सहकारी संस्थांच्या निबंधक कार्यालयांच्या संगणकीकरण प्रकल्पाचा प्रारंभ केला. देशातली 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 1851 युनिटचं संगणकीकरण करणं, त्यांना सॉफ्टवेअरच्या सहाय्यानं नाबार्डशी जोडणं हा या प्रकल्पाचा प्रमुख उद्देश आहे.
या प्रकल्पामुळे कृषी आणि ग्रामीण विकास बँकांची कार्यक्षमता, जबाबदारी आणि पारदर्शकता वाढेल, असा विश्वास अमित शहा यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रकल्पामुळे परस्पर व्यवहाराचा खर्च कमी करणं, शेतकऱ्यांना दिलं जाणारं कर्ज वितरण सुलभ करणं, विविध योजना सक्षमपणे राबवून रिअल टाईम डेटा मिळवणं आदी बाबींचा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना लाभ होईल, अशी आशा शहा यांनी व्यक्त केली. सहकार मंत्रालयाच्या स्थापनेनंतर सहकार क्षेत्रात मोठा बदल झाला असून या प्रकल्पासाठी सुमारे 225 कोटी रुपये खर्च येणार असल्याचं शहा म्हणाले. भारत आणि अमेरिका हे नैसर्गिक भागीदार आहेत. त्यांनी सध्याच्या जागतिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर व्यवसाय आणि धोरणात्मक दोन्ही क्षेत्रात एकत्र पुढे जाणं आवश्यक आहे, असं मत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं. इंडो अमेरिकन चेंबर ऑफ कॉमर्सने नवी दिल्लीत आयोजित केलेल्या अमृतकाळ आत्मनिर्भर भारत, भारत अमेरिकेतील संबंध दृढ करणं या विषयावरील परिषदेत ते बोलत होते. छत्तीसगडमधल्या बस्तर विभागात आज माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 3 जवान शहीद झाले तर 14 जण जखमी झाले. जखमींना उपचारासाठी हवाई मार्गे रायपूरला हलवण्यात आलं. केंद्रीय राखीव पोलीस दल, विशेष कृती दल आणि जिल्हा राखीव सुरक्षा रक्षकांचं एक संयुक्त पथक बस्तर विभागातल्या बिजापूर आणि सुकमा जिल्ह्यांच्या सीमाभागात गस्त घालत असताना टेकल गुडेमजवळ माओवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. या पथकातल्या जवानांनीही त्यांना प्रत्युत्तर दिलं. झारखंडचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन राज्यातल्या सध्याच्या राजकीय आणि प्रशासकीय स्थितीचा आढावा घेतला. दरम्यान झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी आज सत्ताधारी आघाडीतल्या पक्षांच्या आमदारांची बैठक घेतली. झारखंडचे काँग्रेसचे प्रभारी गुलाम अहमद मीर यांनीही सोरेन यांची भेट घेतली. चंदीगड महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपाचे मनोज कुमार सोनकर यांची निवड झाली आहे. त्यांचे निकटचेच प्रतिस्पर्धी इंडिया आघाडीचे उमेदवार कुलदीप कुमार यांचा 4 मतांनी पराभव केला. 8 मतं अवैध जाहीर करण्यात आली. इंडिया आघाडीनं या निकालावर असंतोष व्यक्त केला. या महानगरपालिकेत भाजपाचे 15 नगरसेवक असून आप आणि काँग्रेसचे 20 तर शिरोमणी अकाली दलाचा 1 नगरसेवक आहे. निवडणूक अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक 8 मतं अवैध ठरवल्याचा आरोप इंडिया आघाडीनं केला आहे. या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका आपनं पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात दाखल केली आहे. उद्या या याचिकेवर सुनावणी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश केला असल्याचं महाविकास आघाडीनं आज जाहीर केलं. मुंबईत आज झालेल्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी उपस्थित राहिले. राज्य सरकारतर्फे दिला जाणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 या वर्षासाठी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबद्दल घोषणा केली. कलाक्षेत्रातल्या भरीव योगदानासाठी त्यांना हा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचं दर्शन आपल्या अभिनयातून घडवलं आणि रसिकांवर अधिराज्य गाजवलं, असं मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन करताना म्हटलं आहे. सध्या देशात एकूण 718 हिमबिबटे असून त्यातले सर्वाधिक 477 लडाखमध्ये आहेत. त्याखेरीज उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, सिक्कीम आणि जम्मू काश्मीरमध्येही हिमबिबटे आढळतात. देशातल्या हिमबिबट्यांच्या संख्येचा परीक्षण अहवाल आज केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी नवी दिल्ली इथे प्रसिद्ध केला. या प्राणीजातीच्या भारतातल्या अस्तित्वाबद्दल प्रसिद्ध होणारा हा पहिलाच शास्त्रशुद्ध अभ्यास आहे. भारतीय नौदलाच्या INS Sumitra या जहाजाने अवघ्या 36 तासात पाकिस्तानच्या 19 आणि इराणच्या 17 नागरिकांची सुटका केली. कोचीपासून सुमारे 850 नॉटिकल मैलावर या घटना घडल्या. सोमाली बंडखोरांनी रविवारी इमाम या इराणी मच्छीमारी बोटीवर हल्ला केला आणि बोट तसेच बोटीवरच्या इराणी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं. या बोटीवरून पाठवण्यात आलेल्या मदतीच्या संदेशानंतर INS सुमित्राने बोट आणि कर्मचाऱ्यांची सुटका केली. त्यानंतर अवघ्या काही तासात अल नईमी या आणखीन एका जहाजावर सोमालियन बंडखोरांनी हल्ला केला. जहाजाकडून आलेल्या मदतीच्या मागणीला तत्काळ प्रतिसाद देत नौदलाच्या सुमित्रा या जहाजाने बोट आणि त्यावरच्या 19 पाकिस्तानी कर्मचाऱ्यांची सुखरूप सुटका केली. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना विशेष न्यायालयानं सिफर घोटाळा प्रकरणात 10 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे. माजी परराष्ट्रमंत्री शहा महमूद कुरेशी यांनाही याच प्रकरणात 10 वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. गोपनीय राजनैतिक कागदपत्र परत न केल्याप्रकरणी दोघेही ऑक्टोबरमध्ये दोषी ठरले होते. मात्र निर्दोष असल्याचा त्यांचा दावा आहे. इम्रान खान यांना या प्रकरणात जामीन मिळाला होता. मात्र इतर खटल्यांमुळे ते सध्या तुरुंगात आहेत. येत्या 8 फेब्रुवारीला पाकिस्तानात सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 76व्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली अर्पण केली. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज दिल्लीतल्या राजघाट इथं राष्ट्रपित्याच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण राज्यमंत्री अजय भट तसंच हवाई दल प्रमुख air chief marshal R Chaudhari यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संबोधित करणार. छत्तीसगडमध्ये बस्तर विभागात माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 3 जवान शहीद, 14 जण जखमी. 2023 या वर्षासाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर. आणि गोपनीय कागदपत्र परत न केल्याच्या आरोपावरून पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना 10 वर्षांचा कारावास. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.